निवडणुका आपण स्वप्नील सुरेंद्रसिंग व्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट उमेदवार म्हणून तुमचं नाव समोर सुरू आहे कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनते सामोर जाणार आहात नमस्कार माझं नाव स्वप्नील सिंह व्यास उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट नागपूर ग्रामीण तथा माझी उपसरपंच ग्रामपंचायत कोंढाई दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नगरपंचायतच्या निवडणुकीचा बिहू वाजलेला आहे आणि याकरता आम्ही फक्त निवडणूक लागली म्हणून निवडणुकीत येणार नाही आहे तर लोकांची जी कामं आहेत जी विकास कामं आम्ही या गावामध्ये केली आहेत ती घेऊन आम्ही लोकांसमोर आता जाणार आहे लोकांचं म्हणणं आहे की पंचवीस वर्ष इथे ज्यांनी राज्य केलं राज्य केलं पंचवीस वर्ष कोणत्याही काम झालेले नाही आहे आणि जनता पण आरडाओरोड करत आहे रस्त्याची कमी आहे तिथे बाजारपेठेत बाजारपेठेची कमी आहे आणि तिथे म्हणा शाळा म्हणा हे सर्व काम तिथे रखडलेलं आहे त्याच्यावर आपण काय म्हणा आपण जो प्रश्न उपस्थित केला मला तरी असं वाटत नाही की सगळे कामं इथे रखडलेले आहे ग्रामपंचायत कोंडाळी मध्ये आम्ही दहा वर्ष झाले काम करत असताना विविध विकासात्मकता आम्ही अनिलबाबू देशमुख आणि सलीलदादा देशमुख यांच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या गावामध्ये केलेला आहे त्यात रोड असो ड्रेनेज असो गार्डनची व्यवस्था असो की पाण्याची व्यवस्था असो हा सगळा प्रयत्न आणि तो प्रामाणिकपणे आम्ही केलेला आहे आणि त्याचं जे श्रेय आहे ते आमच्या सर्व जे ग्रामपंचायतीचे उमेद सदस्य होते सरपंच होते आणि आमचे अनिलबाबू देशमुख यांना मी देतो आणि विरोधकांचं कामच आहे की आम्ही काही केलेलं नाही हे लोकांना दाखवणं पण आमच्याजवळ त्यापेक्षा चांगली कामं आम्ही कशी करू शकतो आणि कशी केलेली आहेत त्यामुळे लोकांना दाखवणार आहे आणि ते लोकांना जनतेला माहिती आहे त्यामुळे आम्हाला विरोधकांपासून घाबरण्याची आवश्यकता नाही आपल्याला काय वाटतंय जनतेसमोर आपण जेव्हा जाल काय कामं इथे थांबलेली आहे निश्चितच ग्रामपंचायत असताना जो आपण विकासात्मक जो दृष्टिकोन ठेवलेला होता तो शंभर टक्के पूर्ण करता आला नाही याची खंत मला सुद्धा वाटते कारण ग्रामपंचायत असताना निधीच्या अभावी सगळी कामं करता येईलच हे शक्य नसतं कारण शंभर टक्के काम कधीही पूर्ण होत नसतात त्याकरता काही कालावधी लागत असतो पण तो कालावधी आम्ही समोर घेणार आहोत जवळपास पाण्याचा असा प्रश्न आम्ही पूर्ण केलेला आहे जवळपास साहेबांच्या माध्यमातून आम्ही अकरा कोटी रुपयांचं निधी पाणी करता आणलेला होता त्याचे काम जवळपास ग्रामपंचायत असताना ऐंशी टक्के पूर्ण झालंय आणि या दोन वर्षात वीस टक्के काम पूर्ण होत नाही माझे आमदार म्हणून नवीन आमदार येथे निवडून आलेले आहेत त्यानंतर प्रशासक इथे आहे त्यांचा या कुठेही कोंडाळीवर त्यांचा ताबा नाही कुठेही काय कामं विकासात्मक कशा पद्धतीने केले पाहिजे त्याकडे त्यांचा कळ नाही आहे त्यामुळे जनता त्यांच्याकडनं सुद्धा जास्त नाराज आहे आमच्याकडनं जनता नाराज नाही तर आम्ही जी का केलेली कामे आहेत ती विकासात्मक कामे आणि चांगले कामं केलेली आहेत कंपनी इथं येणार असल्याची माहिती आता सध्या नागरिकांमध्ये चर्चेचा उभा आहे आणि त्याच्यानंतर बेरोजगाराचा प्रश्न सुटलेला नाही तर बेरोजगारासाठी या कंपनीमध्ये किंवा दुसरं काही व्यतिरिक्त आहे बघा कंपन्यांचं असं आहे की आजोबाला ग्रामपंचायत बाजारगाव आहे समोर आपलं खुर्सापर आहे या क्षेत्रात चांगल्या प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत तिथे चांगल्या प्रकारचं रोजगार उंडाईमध्ये आणि आजूबाजूच्या नागरिकांना मिळतो आहे राहिला प्रश्न विरोधकांचा की आम्ही नवीन कंपनी आणणार आहोत रोजगार देणार आहोत पण अशा घोषणा आम्ही याबरोबर सुद्धा ऐकलेल्या आहेत ते पूर्णत्वास करून त्यांनी दाखवावं त्यानंतर आम्ही सुद्धा एक कोंढ्यारीची जनता म्हणून या ग्रामीण भागातल्या लोक म्हणून जनता म्हणून त्यांचं आम्ही स्वागत करू आपलं काय वाटतं विविध विविध आणून करत आहे त्यांचा ते त्यांना जनतेला याच्यावर त्यांचे मत जातील काय सांगाल बघा जनता आता सुद्धा आहे मला वाटत नाही की लोकांच्या भूलतापांना किंवा देणाऱ्या आमिषाला लोक बळी पडतील गव्हर्नमेंटचं माझं एकाच सरकारला म्हणणं आहे की तुम्हाला जी कामं करायची आहे ती लोकांकरता करा लोक न्याय न्यायव्यवस्था तयार करा लोकांच्या कामाकरता लोकांच्या जे प्रश्न आहेत ते करण्याकरता लॉलीपॉप द्यायचा म्हणजे आपली जी जी योजना आहे आता लाडली बहीण योजना तर सरासर त्यांच्या बँकेमध्ये अकाउंट म्हणजे पैसे टाकण्यापेक्षा म्हणजे हे एक प्रकारचं आमिष आहे असं मला वाटतं तर ते ठीक आहे चांगलं आहे लोकांचा फायदा होतो त्यामध्ये मला त्याबद्दल काही दुमत नाही चांगली गोष्ट आहे आपण त्यापेक्षा चांगलं काम आपण सगळं म्हणून चांगली स्कीम आणून ते लोकांकरता करू शकतो असं मला वाटतं आपण नवयुवक आहे प्रवेश करत आहे अशा युवकांना काय आव्हान माझं एकच म्हणणं आहे की द्वेषाची भावना सोडून आपण सगळ्या युवकांनी सगळ्या युथनी चांगलं काम चांगलं गावं करतायत करता एक चांगलं काम कसं करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे कारण एकामेकाला फक्त पाया ओंड्यामध्ये दुसरा गावाचा फायदा होणार नाही त्यामुळे सगळ्या युवकांना सगळ्या चांगल्या व्यक्तींना माझा एक संदेश म्हणण्यापेक्षा माझी एक काय म्हणतो आपण त्याला भावना आहे त्यांनी राजकारणात यावं आणि चांगल्या प्रकारचं काम गावाकरता करावं महिला सशक्तीकरण बेरोजगार बघा बेरोजगारीचा प्रश्न आपण जो म्हटला तो काही प्रमाणात आहे आणि या दहा वर्षात म्हणजे जेव्हापासनं भाजपचं केंद्र सरकार येथे आलंय त्यांनी खूप काही असं लोकांना म्हटलं होतं की आम्ही खूप चांगले कामं रोजगार रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करू पण असं कुठेही दिसून येत नाही महिलांकरता एक चांगला गृह उद्योग कसे कोंढाडीमध्ये आणता येतील त्यांना कशी चालना देण्यात येईल किंवा चालना देण्यात यावी अशी माझी अपेक्षा असेल आमच्या सगळं प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं तो प्रामाणिक प्रयत्न केला जाईल माझ्या प्रभागातील मतदारांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जर मत द्यायचं असेल तर विकासाला द्या व्यक्तीला द्या त्याच्या त्याने जे तुमच्याकरता काम केलेलं आहे त्याकरता द्या माझं असं कोणतंच म्हणणं नाही की या आमिषाला बाब भरपूर लोक येतील काही लोक सांगतील की तुम्ही वीस वर्षात काहीच नाही केलं मी राजकारणात बारा वर्षापासून आहे पण पूर्ण प्रभाग जर तुम्ही फिरला माझा वार्ड नंबर ती तर तुम्हाला नाईन्टी नाईन पर्सेंट म्हणजे कम्प्लीट झालेली दिसेल नाइंटी नाईन पर्सेंट तुम्हाला रोड कम्प्लीट झालेला दिसेल स्मशानभूमी इतकी खराब अवस्थेत होती मी ज्या सदस्य झालो तर माझे मित्र धीरज बालपांडे स्वर्गीय प्रशांत चापले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी माझा साथ दिला माझ्यासोबत मिळून आज तुम्ही बघू शकता की स्मशानभूमी एक चांगल्या पद्धतीने आज तुम्हाला पाहायला मिळेल आणि तिकडचा जो प्रभाग आहे तो चांगला प्रकार आहे म्हणजे कुंडाळीत सगळ्या वाट प्रभागांपेक्षा तो एक चांगला प्रभाग तुम्हाला बघायला मिळेल हा क्षेत्र हा सर्वांनी मध्यमवर्गीय लोकांचा आहे शेतकऱ्यांचा एक तिथे एक गड आहे समजून की शेतकऱ्यांच्या मागे त्यांना पिकांना भाव मिळत नाही पिकांना त्यांना सामोर चांगला मिळत नाही त्यांना त्यांचे बोगतला नाही मिळत नाही त्याच्यासाठी आपला सामोसा पाऊल काय राहू शकतो आज शेतकऱ्यांची जी, जी परिस्थिती आहे खरंच जर कुणाला त्याचा कळवा येत असेल तो शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना येतो कारण तो, तो जे पिकवतो त्याला माहिती आहे का तो आज काय मेहनत करतो आणि त्याचा मोबदला त्याला काय मिळतो शेतकऱ्याच्या मालांना भाव नाही आणि जे काही खतं मिळतात त्यांचे जे, जे रेट्स आहेत ते वाजवी दरापेक्षा जास्त झालेले आहेत त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणं हाच खूप अडचणीचा प्रश्न झालेला आहे सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही संत्रम मोसंबीला भाव नाही असे विविध जे पिकं शेतकरी घेतो त्यात कोणताही नाही एक वेळ अशी होती की सोन्याचा आणि कापसाचा भाव एकच होता पण आज कापसाचा भाव अजूनही चार ते पाच हजार सहा हजार सात हजार त्यापेक्षा वरत गेलेलं नाही पण सोनं त्यावेळेस तीन हजार रुपये होते आज एक लाख तीस हजारावर गेलेला आहे इथे कुठेतरी सरकारला विचार करण्याची हे आहे असं माझं म्हणलं त्यांनी आपल्यावर विश्वास केला आहे पक्षांनी आपल्याला उमेदवारीची घोषणा केलेली आहे आपण पक्षांना कसा एक विश्वास देऊ इच्छितो मी माझ्या पक्षाकडनं पक्षाला एकच विश्वास देऊ शकतो मी लढत आहे पण माझ्यासोबत जनता सुद्धा लढत आहे कारण जो विकासाचा दृष्टिकोन आमचा आहे तो आम्ही पूर्णत्वास नेल्याशिवाय सोडणार नाही पण कोंडाळी एक चांगलं गाव चांगलं एक शहर तयार करण्याची आमची जी एक मनशा आहे ती आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही